नमस्ते यूट्यूब फॅमिली, रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला यूट्यूब फॅमिलीला. तर झालेलं आहे ताट तयार, तुम्ही बघू शकता. नारळ पण घेतलेला आहे मी, कारण की नारळ आता चालू होतं की नारळ पण घ्यावं, भावाला द्यायचं असं. इथं झालेलं आहे सेटअप तयार. तर भाऊ बसला काय रांगोळी वगैरे काढ काढलेली होती. त्यावर बघू शकता तुम्ही दिवा लावलेला. इथं माझा मोठा बाळ घाबरून गेला होता, कारण की माझ्या मम्मी मुलतानी लावते माझी मम्मी, मी कशाला लावू त्याला. काही बोलणं ते चालू होतं की फोटो काढ फोटो काढ. आमच्यामध्ये डोक्यावरती पदर घेतात तेव्हा पूजा वगैरे सुरुवात करतात. तुम्ही बघू शकता आता मी नारळ देते, कारण की भा या रक्षाबंधनला भावाच्या हातात नारळ द्यायचं होतं. माझा क्युटी बघा किती छान उभा आहे बाजूला. त्याला तो सांगत होता मला सोनपापडी पाहिजे, सोनपापडी पाहिजे, बर्फी दे मला, बर्फी दे मला, तेच खायचं तेच खायचं, मम्मा दे ना गं, मम्मा दे ना गं. त्याचं तेच चालू होतं, फक्त एवढंच त्याचं ते चालू होतं, दे ना गं बाई मम्मा, दे ना गं, मला सोनपापडीच पाहिजे. काही फोटो वगैरे काढणं चालू होतं, त्यामुळे पोस पोसवरती पोस देत होतो त्या त्यांना. मग काय फक्त रक्षाबंधनचा धागा घेतला, हाताला बांधलं. तो बघत होता, तो सांगत होता माझ्या पण हाताला बांध गं मम्मा, माझ्या पण हाताला दे ना गं. त्याला शांत केलं. मग हे घे ग, हे घे बर्फी खाऊन घेतो आता, तुला नाही बांधू शकणार मी, कारण की मी तुझी मम्मा आहे. तर त्याच्या मामाला बांधत होते, कारण की माझं भाऊ लहानच आहे, कारण की आम चार चार बहिणी, मी दोन नंबरची आहे. आमचा भाऊ लहान लहान आहे, त्यामुळे आम्हाला यावं लागतं. आज जर हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही कसे आहात? मी एकदम मजेत आहे, तुम्ही पण मजेतही राहा. तुम्ही बघू शकतात की मी पुढे पण बोलली होती की आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनची तर हार्दिक शुभेच्छा दिली होती. काही तर फोटो वगैरे काढणं चालू होतं, मध्येच ते बंद झालं होतं, कारण की मला बाळाला पण सांभाळावं लागतं त्यामुळे. तर बघू शकता तुम्ही, ते बाकीचे सांगत होते तुझं पदर पडलं, पदर पडलं, तू साडीवरती करून घे. मी आता काही कळले नाही, कारण की ते घडीघडी ते परत होतं आणि ते व्हिडिओमध्ये चांगलं नाही वाटतं. बघू शकता इथं त्याने बर्फी खाली. काही आता तर शोकच झालेलं आहे की सर्वांना पोच द्यावा लागते. आता कॅमेराकडे लक्ष गेलं होतं माझं की आपचं व्हिडिओ शूटिंग पण चालू आहे. बघू शकता त्या तिला मी सांगत होते की एकदम छान फोटो यायला पाहिजे आमचे, कारण की फोटो पण आठवणी म्हणून चांगले राहतात. काहीतरी तर आठवणी पाहिजे ना आपल्याजवळ, मागच्या आठवणी, आणखी पुढच्या आठवणी, आपण आधी कसे दिसायचो, काय दिसायचो. ते बाकीच्या बाकीच्यांचं तर सोडून द्यायचं, ते काय ते काही पण बोलतात की तू अशी दिसते, तू तशी दिसते. मग तुम्ही बघू शकता की माझा भाऊ मला गिफ्ट देतोय साडी म्हणून. खूप छान गिफ्ट आहे दादा. धन्यवाद माझ्या चॅनल.